बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
आसनगाव येथे साई रिक्षा चालक मालक संघटना आसनगाव शहापूरचा उद्घाटन समारंभ संपन्न. आसनगाव शहापूर रिक्षा चालक मालक संस्था व जिजाऊ शैक्षणिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने रक्तदान शिबिर व आरोग्य शिबिर शिबिर तपासणीचे आयोजन. आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी आसनगाव रेल्वे स्टेशन येथे रिक्षा चालक मालक संस्था आसनगाव शहापूर यांच्या माध्यमातून व जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने रक्तदान शिबिर तसेच आरोग्य शिबिर तपासणीचे मोफत आयोजन करण्यात आले होते. दुपारी बारा वाजता साई रिक्षा चालक मालक संघटना आसनगाव शहापूरचा उद्घाटन संघर्ष पत्रकार संघाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष योगेश हजारे व पत्रकार रवींद्र लकडे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी संघटनेचे अध्यक्ष साई चंदे, पत्रकार निलेश विशे, शशिकांत गायकवाड, विनोद चंदे, राजेंद्र देशमुख, सुरेश पवार, सुरेश बसवंत, राजेंद्र निचिते, विजय सोनवणे, रुपेश साबळे, आकाश निचिते, संजय निचिते, तुषार निचिते, राकेश आरज, अनिल निचिते, प्रवीण तुपे, देवेंद्र गगे, भरत विशे व रिक्षा संघटनेचे सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझं नाव सचिन गोपीनाथ कराळे, मी आरोग्य सेवक आहे आपल्या आसनगावमध्ये. तर हे आपल्या आज अ, रिक्षा चालक मालक संघटना यांच्या वतीने बी पी, शुगर हे आजार जे आहेत ते खूप आता सध्या लोक वर काढत आहेत, कारण सर्वांना कामाचा ताण, आपण जे खाण्यामध्ये खूप अ, आहारामध्ये बदल झाले, जीवनशैलीमध्ये बदल झाले असल्यामुळं ह्या जे आजार आहे हे खूप लोकांना होऊ लागले. त्यामुळे हे ज्या रिक्षा मालक चालक संघटनेच्या जे शिबिर आहे त्यांनी याचा सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घेऊन आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी.
सर्व रिक्षा चालक मालक व बंधू भगिनी, आज आपल्या इथे रिक्षा चालक मालक संस्थेच्या माध्यमातून आज आम्ही इथे रिक्षा साई रिक्षा चालक मालक संघटना संघटनेचे ओपनिंग करीत आहोत. ओपनिंग करीत आहोत आणि ती ओपनिंग करीत असतात इथे आम्ही रक्तदान शिबिर व आरोग्य शिबिराचे आयोजन केले आहे. तरी सर्व त्या याचा मो तरी सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा ही तुम्हाला मी नम्र विनंती करतो. रिक्षा चालक मालक संस्थेच्या माध्यमातून आज आज आपण रिक्षा चालक मालक संस्थेच्या माध्यमातून आज आपण ओम साई रिक्षा चालक मालक संघटनेचे उद्घाटन करीत आहोत.
साई रिक्षा चालक मालक संघटनेचा या ठिकाणी अनावरण झाले, उद्घाटन झालेलं आहे. या ठिकाणी साई रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष साई चंदे साहेब उपस्थित, सर्व त्यांची संघटनेची टीम या ठिकाणी उपस्थित आहे. चांगल्या पद्धतीने या ठिकाणी हे उद्घाटन झालेलं आहे आणि या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी शिबिर सुद्धा संपन्न होणार आहे, खास करून रिक्षा चालकांसाठी. या ठिकाणी या उद्घाटन कार्यक्रमाला मी स्वतः जिल्हा पत्रकार संघाचा अध्यक्ष योगेश हजारे, त्यानंतर आमचे संघटनेचे अध्यक्ष रवींद्रजी लकडे साहेब, त्यानंतर पत्रकार निलेश विशे या ठिकाणी उपस्थित आहेत. चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी रिक्षा चालक मालक संघटना उद्घाटन होऊन आणि ती काम करत राहील. पत्रकार म्हणून आम्ही सांगतो की कधी तुम्हाला गरज लागली तर आम्हाला सांगा, आम्ही तुमच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमी तत्पर राहू आणि बातम्या सुद्धा लावू. धन्यवाद.